सगळं तयार इथं आईने टाकलं मटण, इथं गोल फ्राय, अजून काय वड्यांचं पीठ, दोन दोन ताट रेडी. बटाट्याची भजी, काय म्हणतात त्याला, मिरची, कांदा भजी, मिक्स भाजी, गुलगुले, गोलची तुकडी, कलेजी.
जाऊन घोडा घेऊन ये.
एक ताट. तर गौरांशने एक बाळगीत, टीचरांनी एक बाळगीत पाठ करायला सांगितले, ते गौरांशने कुठलं केलंय बघा. बोल. इथं दाखव, हे बघ, हे बघ.
वेलची वहिनीला विचार, वेलची सोललेली आहे का सोलायची आहे?
गोल मच्छी.
कोणी सोडले वेलची?
विचार तरी, त्या दिवशी मी हे केलेली होती म्हणून बोलते मी.
इकडे इकडं. हे बघ इथं, इथं ही बघ ना, ही पण आहे गोल मच्छी.
शहाणपणा करू नको, फोन वाजवू नकोस तुझा.
तर आता मी घेतलं आहे मच्छी टाकायला आणि ही या मच्छीचं नाव आहे गोल मच्छी. तर ही मच्छी आणली कारण आमच्या घरात सगळे खातात ही मच्छी. काटा नसतो आहे, एकच काटा असतो आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना आवडते. आणि हे सकाळी 5:30 वाजता गेलेले, तिथून त्यांनी व्हिडिओ वगैरे त्यांना बनवायची होती आणि मच्छीसुद्धा आणायची होती, म्हणून मग ते लवकर गेले. आणि ही मच्छी मग भाऊ गेले शिवडी स्टेशनला आणि मग त्या भाऊंकडे दिली यांनी घेऊन, ससन डॉग फिश मार्केटमधून घेतले वाटतं. तर मग मस्त ताजी होती आणि खूप छान लागली. तर आता मी याला मीठ मसाला लावून घेतलं. एका साईडला आईसुद्धा दुसरं काय काय करत बसलेल्या.
ते नाही होत.
सगळं तयार इथं आईने टाकलं मटण, इथं गोल फ्राय, अजून काय
चांगला हे केला पाहिजे.
काय चांगलं करते, लय पातळ झालं ना.
वड्यांचं पीठ, इकडं गोल गोल.
लय पातळ नाही पहिले हे करूनच हे कर ना.
बस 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 होईल, म्हणजे मिक्स करा नीट.
हा, तेच बोलते.
चिकट बस होईल.
हा, तिकड बस आहे. आता पाणी कोण ओतणार आहे?
पाणी नको, फक्त नीट मिक्स करा थोडंसं.
मिक्स करते हा.
खायचा सोडा टाकायला लागेल ना?
काय टाकायला लागेल?
खायचा सोडा का नाही?
टाकूया ना थोडस, म्हणजे फुगल तरी. टाका.
विचारा, टाकायचा आहे नाही?
टाकायचा मग.
हा का?
याच्यातच आहे ना काय?
ते तुम्ही ठेवत
हा, मी नाही ठेवत, याच्यातच आहे ना?
मीठ बीठ टाकले. हा वाटतं.
वाईट पुडी असेल तर छोटीशी
एक मिनिट थांबा, तवा गरम झाला माझा.
त्याच्या भात ठेवते.
1200 करा ना.
बा ते होता बघ काय. माझा विचार, भात ठेवते त्याच्यावर म्हणाल तर भात ठेवते आणि त्याच्या इकडे मटण ठेवते.
हजारच आहे.
तेच भात तिकडं फिरवते ना, मटण होईल इकडं जराशी.
होईल ना पण हळूहळू.
किती वेळ लागेल त्याला? आता काय नुसतं भाजी राहिले, भजी राहिले.
भात टाकल्यावर मग चिकन टाकायचं.
हा.
भात झाल्यावर चिकन.
चिकन फ्राय करायचं आहे ते मी मग तेच मिक्स करते ना, इकडे भात फिरवते ना.
साबण लावायला घे रे.
तर आता मी घेतलेले मच्छी टाकायला, यांनी टाकलेलं आहे भात, मटण. आणि इकडं ना खूप साऱ्या म्हणजे पदार्थ दाखवतात. तर इथं काय काय होतं ते तुम्ही पुढं बघालच, दरवर्षी दाखवतो आम्ही. आणि गणपती गेले ना 10 दिवसाचे की असं वरती ताट दाखवून म्हणजे पितरांना दाखवून मग आम्ही खातो असं येतं. तर त्याच्या अगोदर आम्ही नाही खात दाखवल्याशिवाय, असं आहे. आणि पुढं बघायलाच तुम्हाला समजेल काय काय दाखवतात. आमच्याकडं म्हणजे माझ्या माहेरी एवढं नाही दाखवत, इथं एवढं दाखवतात. तर जिथली जशी पद्धत तसं करतो आहे आम्ही.
किती टाकूया?
किती बसतात तेवढं टाक. वरती जाईल, दोन दोन जातील वर खाली.
कोणाला कुरुक कुरुक आवाज करताय?
आणि आपण आहे एक एक दोन दोन.
हे गौरांगला नाही आवडत गुलगुले. गौरांग, तुला आवडतात गुलगुले?
तर आता आमचं पुढचं पण बाकी आहे. तर बघा काय काय होतं जेवणामध्ये, पुढं तुम्ही बघायलाच, पण मी आतासुद्धा सांगते. मच्छी फ्राय होती, चिकन फ्राय, मटनचा रस्सा, भात, मिक्स भाजी, बटाटा भजी, कांदा भजी, मिरची तळलेली, परत गुलगुले आणि वडे आणि अजून काहीतरी होतं. तर पुढं बघा तुम्ही.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजलेत आता 11 आणि बघितलं असाल तिकडं आमचं सगळं गडबड चालू आहे, हे करते कर. तर मी गोलमच्छी फ्राय केली, आईनी मटण टाकलं आहे, चिकन टाकतील आता. अजून चिकन फ्राय आहे आणि गुलगुले, कांदा भजी, बटाटा भजी आणि अजून काय आहे, वडे. आव आव आजी.
याव. याव. नित्यांश.
आणि आंघोळ आहे अजून, बबडूची आंघोळ बाकी आहे.
हे नित्यांश.
केला आता बबडू येते मालिश करायला. चल, मच्छी झाली काय बघू दे मला.
ठेवले.
झाले मच्छी पलटे. चलो.
एक गॅस खाली आहे ना.
आत्ता झाले की काय काय झालं?
हा, तुझं तोंड लय चालतंय. इथं कलेजी टाकले, इथं वडा.
आणि हे कर, त्याच्यात भजी बिजी ते करून घेते मी.
भजी पण आहे, बटाट्याची जास्त नको करू,
पोळ्याला पहिला तू बघ आता. मी हे भजी बिजी ते करते फ्राय.
हे तुझं तोंड बंद कर आणि खाते.
आणि आता मी घेतलेले आहेत वडे बनवायला. आईंनी एका साईडला टाकलेले कलेजी. आणि मला ना पीठ आमचा वेगळाच वाटत होता, काय माहिती वड्यांचाच होता. आई तर बोलतात वड्यांचा आहे, मला वास येत नाही माझ्या नाकाला एवढा, म्हणून त्यांनीच वास वगैरे घेऊन ताईंनी सुद्धा घेतला वास. पण मला एकदम वेगळाच वाटत होता, काय माहिती. मला असं वाटत होते की गहू जास्त आहेत, पण आई बोलल्या की बरोबर मी पीठ बनवलं आहे, दरवेळेला त्याच बनवतात, तर त्यांनीच तो पीठ म्हणजे दळून वगैरे आणलेला. पण काय माहिती गव्हासारखाच वाटत होता मला, म्हणजे आपण पुऱ्या बनवतो तसं. मी तर खाल्ला नाही वडा, तेलकट हा सुद्धा होता आणि बाळाला खोकलासुद्धा त्याच्यामुळं, आणि मला नाही आवडत जास्त गोड वडा. मी खाते पण हे वडे नाही आवडत, म्हणून मग मी खाल्लाच नाही, तळून घेतले. पण ते वेगळेच असे झाले पुरीसारखे काहीतरी, कारण हा वडा ना म्हणजे दिसायलासुद्धा थोडं म्हणजे वेगळा असतो कलर आणि होतोसुद्धा वेगळा, तर एकदम वेगळेच झालेलं, मला काही समजतच नव्हतं म्हणजे असा का होतोय वडा. तर आमचं पुढं डिस्कशन दोघींचं तेच चालू होतं की असा का होते, म्हणजे काय कमी पडलं की जास्त पडलं. आईने मग नंतर ना त्याच्यात तांदळाचं थोडं पीठ मिक्स केला आणि त्याच्यात नंदिनी वहिनी येतात ना, तर त्या कांदा किसून हळद मीठ आणि एकदम उकळलेलं पाणी टाकून मिक्स करून घेतात पीठ, असं काहीतरी करतात, म्हणजे एवढं तर मी बघितलं आहे. पण मग नंतर आईंनी ते केलं, कांदा किसून मग थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, तर थोडे एकदम असे थोडे जरा बरे झाले, पण एवढे काय म्हणजे हे नाही झाले, पण ओके ओके होते. तर बघूया नंदिनी वहिनी आल्यावर त्यांना जरा विचारू. तर आई बोललेले की काकू बोललेलं मला की असं काय झालं तर तांदळाचं पीठ टाकायचं, पण काय माहिती. तर आता मी करून घेते म्हणजे वरती दाखवायला वगैरे, बघूया.
तर एकीकडं बाळसुद्धा होतं, बाळसुद्धा रडत होता, नित्यांश रडत होता आणि गौरांचं चाललेली मस्ती. गौरांश तर बिलकुल ऐकत नाही. आज दिवसभर एवढं डोकं खाल्ले ना आणि त्याच्यात आज सुट्टी, शुक्रवारपासून ते सोमवारपर्यंत सुट्टी लागली, डायरेक्ट मंगळवारी शाळा आहे त्याची. तर घरात असल्यावर एवढा वैताग देतो ना नित्यांचं, काय नसते, मस्त झोपून जातो, दूध पितो, झोपतो, असं ते चालू असतं. पण हे गौरांश ना खूप मस्ती, खूप मस्ती. आत्ताची पोरं खूपच मस्ती करतात, काय माहिती, म्हणजे सगळेच बोलतात की हा मस्ती करतोय, तो मस्ती करतोय, म्हणजे सगळ्यांचीच पोरं मस्ती करतात, पण गौरांश एकदम वेगळाच. तर आता आईने तिकडं कांदा भाजीसाठी सुद्धा करून ठेवले बघा.
घ्या परत. मला पीठ वेगळाच वाटतं. वास घ्यायला पिठाला वास घेता.
हा येतो ना का हो? तुम्हाला का दोघींना डाव देत?
वेगळाच वडे होतात ते. मिक्स केलंच नाही का काही याच्यात?
काय मिक्स करायचं त्याला?
त्यानंतर कांदा बिंदा मिक्स करतात.
कांदा नाही फक्त केला मिक्स.
कांदा, हळद.
हळद नाही केली मिक्स.
म्हणून
हळद.
हे हळू.
जा तू पोरीला, मी टाकते जा बस, नाही ते तेव्हा.
का तुम्हाला याचं वाटतं काय गव्हाचं?
मम्मा, पिल्लूने सुसू केली.
गव्हाचं नाही, चिकट असतं. गव्हाचं असतं तर चिकट असतात, पण हे वेगळंच आहे.
अरे मम्मा, मम्मा, पिल्लूने सुसू केली.
हा हा आले. गहू मला वाटतं जास्त झालेत का काय. हे पण होता थोडं बाय ना त्याच्यात याच वड्याचा.
जा त्याला बघ, मी बघते जा. एवढे काढ, बाद झाले ते नैवेद्य नंतर टाकू. भजी बिजी टाकून घेते तोपर्यंत.
ते बोलता उचलून घ्या. घेतलंय तिथे.
जा मी बघते जा, टाकते आणि.
इकडे मारा.
तेल तसं.
तेल तर निघतायच त्याचा. तो यो बघा, यो शिजवलाय केवढा. तर तेल वरती काय काय टाकलेलं तुम्ही याच्यात मळताना?
मग त्यांना काय नाही टाकलं, फक्त मीठ आणि हिंग टाकलंय जरा. कांदा किसून टाकू काय? आणि मग
टाका जरासा हळद बिळद बघा.
तू त्याला घे जा, मी भजी टाकते. मेघनाला सांगते कांदा, मेघनाला पाठवते ना घे, मी भजी टाकते तोपर्यंत ते कांदा.
टाकू काय शिजायला परत?
हां टाक.
कडक होत आता ना.
हो ते कडक ते होतं नंतर ना. तू तू हो बाजूला, मी बघते ना.
गवत जास्त लागतं.
डबा आतमध्ये वगैरे तर नाही ना ठेवला त्याचा?
झाले. कुठला बाहेरच आहे हो.
मग तेच बोलते.
मग दुसरा कसला आहे आता? वास येत आहे बोलताय ना तुम्ही.
हां बरोबर, खायला पण बरोबर लागतं.
मग आतमध्ये नाही ठेवला मी डब्बा.
नाही, मी पण नाही ठेवला काय आतमध्ये.
यो काढा डब्बा. त्यात पण वड्यांचाच पीठ आहे. खराब झाला मग.
खराब नाही होत. वास येतो आंबट खराब.
मग खराब जरा वरती दिसते. तसाच आहे का तो?
हां तसाच आहे, तसाच तर आहे. त्याच्यात मी नंतर तांदळाचं पीठ जरासं घेऊन बघते, कांदा किसून आहे ना.
मला भाजी टाका तोपर्यंत आता येऊन नैवेद्याला.
हां मेघनाला पाठव इकडं, मी कांदा किसून.
आई रडते जरा 2 मिनिटं डब्बे घेते पाठवून.
तर जेवणाचं बहुतेक आईंनीच बनवलं आहे. मी फक्त थोडं थोडं, कारण बाळालासुद्धा म्हणजे नित्यांशलासुद्धा बघायला लागत होतं मला, त्याचे आंघोळ पाणी गौरांचं आणि इकडंसुद्धा. मग त्या आई कशा आमच्या समजूतदार आहेत, त्यांनी समजलं की हिला तिकडं पण बघायला लागतं, तर बहुतेक जेवण त्यांनी बनवलं, मी थोडंसं फक्त हेल्प केली.
वडे आमचे कसे फिसकले काय समजत नाही.
तांदळाचं पीठ घेऊया आपण पण जरा.
हां,
कांदा आणि मेघनाला पाठवूया.
तांदूळ काय घ्यायचं काय समजत नाही.
तर नंदिनी असती तर तिला हे केली असती, बोलवली तरी असती ना.
फोन करा बघा.
नाही गेली ती कालच, जे वडिलांचा आज आहे.
नाही म्हणजे सांगते ना काय टाकायचं, तांदळाचं टाकायचं का चण्याचं असतंय काय?
चणा, उडदाची डाळ, मुगाची डाळ, धणे, बडीशेप.
मग त्यांना फोन करू ना, करा ना, चणाचा टाकू का?
तांदळाचं काकू सांगितलेलं आहे मला, कधी पण हे वाटलं ना तांदळाचं टाकायचं थोडंसं.
मग तांदळाचा हळद आणि कांदा किसून टाका.
हां, तिला कांदा
कसं होते चला, ह्याची आंघोळ करते, बाळ होती पडून धुवायची.
तिला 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 पाठव.
दोन दोन ताट रेडी. बटाट्याची भजी, काय म्हणतात त्याला, मिरची, कांदा भजी, मिक्स भाजी, गुलगुले, गोलची तुकडी, कलेजी.
जाऊन घोडा घेऊन ये.
एक ताट, दोन ताटं दोन्ही साईडला ठेवायचं. हे ये चल गौरांश पाय पड जा, हे टाक सगळं, चल जा.
आणि समजणारी माणसं असली ना तर संसार करणं किंवा चालवणं खूप सोपं होऊन जातं. तर आता मी हे काय करते तुम्ही विचार करत असाल, तर आज ग्रहण आहे आणि 1:30 वाजल्यापासून काहीतरी आई बोलल्या की वेद चालू होणार होते, म्हणून मग आता मी हे कुलदैवत वगैरे आहे तर देवारा असा झाकून घेते. पहिला तर मला माहिती पण नाही की कधी म्हणजे काय बोलतात काय ग्रहण लागायचा आणि कधी संपायचा किंवा कधी आहे काय, आम्हाला काहीच माहिती नसायचं पहिला. हा म्हणजे घरी होते तेव्हा, पण इथं आल्यापासून कसं आईंना सगळं माहिती आहे आणि मंदिरात त्या करतात. तर मी इकडं केलं आणि त्या मंदिरात गेल्या सगळं म्हणजे बंद करायला, साईबाबांवर कपडा टाकला, परत गणपतीवर, तर तिकडचं त्यांनी केलं, इकडचं मी बंद केलं. आता उद्या म्हणजे रात्री 1 का 1:30 वाजता, 1:30 वाजता संपणार होतं ग्रहण. मग आता डायरेक्ट सोमवारी आम्ही अभिषेक करणार, दिवा वगैरे घासणार, तर असं सगळं असतं हे.
तर गौरांशने एक बाळगीत, टीचरांनी एक बाळगीत पाठ करायला सांगितले, ते गौरांशने कुठलं केलंय बघा. बोल. हां, बघितलं का? हां, ते बोल ना, कसा बोलतो. नाही नाही, ते नाही, फक्त तेच आपाची पेचे काय तो आहे ना, असं काय.
<laughs>
येच बोला टीचरांसमोर, येच बोल बाळगीत बोल. सुट्टीमध्ये मी हेच पाठ केलंय. यांना तर अभ्यास असा दिलाय ना, समजा शुक्रवारपासून सुट्टी लागले, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, 4 दिवस सुट्टी आहे. तर 4 दिवसाचा असा अभ्यास दिलाय की जसं काय दिवाळीची सुट्टी पडले. ते दोन पुस्तकं आहेत ती पूर्ण करायला सांगितलीत लिहायची. परत हे असे दिले बघा, कानाचे शब्द, वेलांटी दोन वेळा.
कोई नहीं थे.
ते स्पेलिंग लिहायच्यात अजून.
मग सैयारा तू तू गाणे बोल.
उद्या काय काय लिहिणार आहेस तू?
सैयारा तू तू आपा ते ते आपा तू तू.
डेंजर अभ्यास आहे. चला, वाजले बघा आणि आता झोपायचं आहे. चला चला.
नाही नाही.
हा.
एक मिनिट.
नाही नाही, मी आले, मी आले, मी आले.
चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि फ्लॅश लाईट इकडे येते तर डोळे माझे <laughs> बंद होतात. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.